महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अधिकृत उमेदवार महादेव कोगनुरे यांच्या प्रचारार्थ हद्दवाढ भागात बुधवारी सायंकाळी निघालेल्या पदयात्रेला मतदारांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी सादर करण्यात आलेल्या पथनाट्यातून विद्यमान सरकारच्या कारभारावर टीका करून महादेव कोगनुरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा असा संदेश देण्यात आला. हद्दवाढ भागातील पदयात्रेदरम्यान बोलताना महादेव कोगनुरे म्हणाले, हद्दवाढ भागाच्या समस्या अनेक वर्षांपासून जैसे थे आहेत. हा भाग महापालिकेत जाऊन काय उपयोग झाला असा सवाल येथील नागरिक विचारत आहेत. कोणताही सुविधा नसताना कर मात्र भरावा लागत आहे. या भागाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर नवनिर्माणाची गरज असून त्यासाठी यंदा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पाठीशी उभा राहणार असल्याचे janta सांगत आहे. त्यामुळे माझा विजय निश्चित आहे याची खात्री आहे. दुपारी 4 ते रात्री 10 पर्यंत ताई चौक, दीक्षित नगर, मल्लिकार्जुन नगर, स्वागत नगर, केंगनाळकर शाळा, हुत्सेश्वर मठ, पारसी मैदान, मेत्रे वस्ती, शोभादेवी नगर, भीमाशंकर नगर, ललिता गट, शशिकला नगर, शांतीनगर झोपडपट्टी 1, 2, देसाई नगर, राजीव नगर, बसवेश्वर चौक, शांतीनगर चौक, अरुणोदय नगर, बसव रोड मठ या भागात पदयात्रा उत्साहात निघाली. हद्दवाढ भागात पाण्याची समस्या मोठी आहे. 5 ते 6 दिवसाआड येणाऱ्या पाण्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी याकडे दुर्लक्ष केले आहे. आता महादेव कोगनुरे हा प्रश्न तातडीने सोडवतील असा विश्वास असल्याचे त्यांच्या पदयात्रेला महिलांचा देखील चांगला प्रतिसाद मिळत आहे.
आणि असाच विजय आता आपल्याला मिळवायचा आहे.
सांगा आमच्या अण्णाला, तुम्ही आमदार करणार ना? सांगा आमच्या अण्णाला, तुम्ही आमदार करणार ना? सांगा आमच्या अण्णाला, तुम्ही आमदार करणार ना?